नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, सुप्रीम कोर्टाने ऐतिहासिक निकाल दिला. एस सी एस टीमध्ये सुद्धा क्रिमिलेअर लागू होईल, उपवर्ग निर्माण करावेत अशी भूमिका मांडली आणि त्या निकालाचं आपण स्वागत केलं. मागे एक आपण व्हिडिओही बनवला. पण या अनुषंगाने आपण जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की समूळ जातीचं निर्मूलन करणं हे अत्यावश्यक आहे. आणि हा जो निकाल आहे हा निकाल जरी ऐतिहासिक असला तरी तो अंमलबजावणीच्या दृष्टीने अतिशय गुंतागुंतीचा आहे. जे अनुसूचित जातीमध्येच वर्गीकरण करण्यास मान्यता देणारा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने जो दिलेला आहे तो तर्कशुद्ध विचार आणि त्याचा हेतू जरी दिसला या निर्णयामागं तरी तो गुंतागुंतीचा आणि अंमलबजावणीसाठी कठीण असं आहे असं मला वाटते. कारण यामध्ये जे त्यांनी सांगितलेलं आहे की क्रिमी लेअर लावलं पाहिजे, उपवर्ग केली पाहिजेत, पण यामध्ये जातीची संख्या जर पाहिली तर त्यामधल्या कुठल्या जाती कशा पद्धतीने आहेत आणि दलितांची सुद्धा भूमिका लक्षात घेतली पाहिजे, कशा पद्धतीने यामध्ये क्रिमिलेअर हे जे लागू केलेलं आहे त्याचा ओबीसीमध्ये सुद्धा कशा पद्धतीने क्रिमिलेअरचा उपयोग होतो, अंमलबजावणी किती होते आणि मग खरीच आर्थिकदृष्ट्या सबल झालेली लोक यापासून बाजूला होतात का आणि खऱ्या वंचितांपर्यंत न्याय जातो का, ह्या सगळ्या गोष्टीचा बारकाईने आपल्याला पुन्हा पुन्हा अभ्यास करावा लागतो, विचार करावा लागतो. आणि मग जातीचं वाढत चाललेलं भारतीय राजकारणामधलं जे प्राबल्य आहे त्याचा संबंध हा आरक्षणाचीच आहे की काय हेही आपल्याला जोडून पाहावं लागत असते. कारण आरक्षणाच्याच मुद्द्यावर, आरक्षणातूनच बांगलादेशामध्ये आज अराजक निर्माण झालेला आहे आणि ही सगळी स्थिती आणि महाराष्ट्र मागच्या पाच वर्षापासून आरक्षणाच्याच प्रश्नावर सातत्याने मोठमोठ्या झुंडीमध्ये आंदोलन निघत आहेत, समाज झुंडी झुंडीमध्ये रस्त्यावर येतो आहे आणि कायदा सुव्यवस्था विस्कळीत होते आहे. आणि यामुळं हा प्रश्न पुन्हा पुन्हा आपल्याला तपासून पाहावा लागतो, पुन्हा पुन्हा आपल्याला समजून घ्यावा लागतो, आपल्या विवेकावर तो घासून पाहावा लागतो. आणि म्हणून मग राज्यघटनेद्वारे आरक्षणाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असताना अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाचा लाभ विषम प्रमाणात विभागला गेल्याचे मान्य करून अशा जातीमधील अतिमागास वर्गाला खऱ्या अर्थाने सोशल जस्टिस मिळवून देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनुसूचित जातीमध्येच वर्गीकरण करण्यास मान्यता देणारा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला, तो ऐतिहासिक आहे असंही आपण म्हणालो. त्याचबरोबर अशा जातींमधील आरक्षणाचा फायदा घेतलेल्या वर्गाला क्रिमिलेअर लावून त्यांच्या जातीमधील मागासलेल्या लोकांपर्यंत आरक्षणाचे लाभ पोहोचवण्याचा निर्णय सुद्धा यामध्ये अभिप्रेत आहे. आरक्षणाचे फायदे त्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आणि जातीपर्यंत पोहोचवण्याचा तर्कशुद्ध विचार आणि हेतू या निर्णयामागे वरकरणी दिसत असला तरी प्रत्यक्षात मात्र तो आव्हानात्मक, अत्यंत गुंतागुंतीचा, अंमलबजावणीसाठी कठीण, बऱ्याच अंशी एकांगी आणि म्हणूनच वादग्रस्त ठरू शकतो की काय अशी शंका मनामध्ये येऊन राहते. म्हणून मी हा विषय चर्चेसाठी आपल्यासमोर घेतलेला आहे. मित्र हो, आपल्याला सुद्धा याबद्दल काय वाटते हे आपण कॉमेंट करून कळवावं. कारण राज्यघटनेमध्ये कायद्याने अस्पृश्यता नष्ट केल्यानंतर मूलभूत हक्कांमध्ये घटनेचं कलम सतरा हे अस्पृश्यता निर्मूलनासाठीचं कलम आहे आणि चौदा कलमामध्ये सगळं कायद्यासमोर समान आणि सर्वांना कायद्याचं समान संरक्षण तत्वतः आपण घटनेमध्ये दिलेला आहे. पण प्रत्यक्ष जीवनामध्ये काय आहे हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. घटना सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेली आहे का? घटनेबद्दल सर्व स्तरातील समाज हा साक्षर झालेला आहे का? या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील. कारण अस्पृश्यता नष्ट केल्यानंतर माणसाचं जीव जीवन जगण्यास सुरुवात करणाऱ्या अनुसूचित जाती आणि जमातींना आरक्षणामुळे मुख्य प्रवाहात सामील होण्याची, त्यांचे आर्थिक फायदे घेण्याची व स्वतःची प्रगती करण्याची दारे उघडी झाली. परंतु केंद्रीय पातळीवर अकराशे जाती आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जातींचा समावेश असलेल्या अनुसूचित जातींना केंद्रीय आणि राज्यस्तरीय अनुक्रमे पंधरा आणि तेरा, केंद्रामध्ये पंधरा टक्के आरक्षण आहे तर राज्यामध्ये तेरा टक्के आरक्षण आहे. एकोणसाठ जाती आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्या आरक्षणाचा लाभ घेण्याची समान संधी असताना आज त्यांच्यात आरक्षणाचे फायदे विषमतेने का घेतले गेले आणि त्याचे निराकरण करण्यासाठी आज वर्गीकरण का करावे लागावे हा प्रश्न आहे. सामाजिक पातळीवर अनुसूचित जातीमध्ये विखुरल्या गेलेला सर्वच समाज लौकिक अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उद्धारकर्ता मानत असला तरी रूढ अर्थाने जातीच्या आणि धर्माच्या मानसिक जोखडातून ज्या जाती आणि जो समाज स्वतःला विरक्त करून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या त्यांच्या आदेशानुरूप स्वतःचा आणि आपल्या जाती बांधवाचा विकास करू शकला, त्याला कालांतराने आरक्षणाचा जास्त फायदा मिळाला असे ढोबळ मानाने दिसते आणि ढोबळ मानाने मानले जाते, बोलले जाते. याचा अर्थ आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी धर्माच्या आणि कर्मकांडाच्या जोखडातून, मानसिक खच्चीकरणातून बाहेर येऊन स्वतःचा विकास करण्याची इच्छाशक्ती अधिक प्रेरक ठरताना दिसते, ही आपण निमूटपणे मान्य केलं पाहिजे. पण अशा इच्छाशक्तीच्या अभावी अनेक जातींमध्ये राहिलेलं मागासलेपण दूर करण्यासाठी अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाची नक्कीच मदत होईल, म्हणून हा निर्णय स्वागतार्ह आहे असं आपण म्हणालो मागच्या व्हिडिओमध्ये. परंतु अनुसूचित जातीमधील मागासलेपणाचे मोजमाप करण्याच्या मापदंडावर सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने मौन बाळगलेले दिसते. ते त्यांनी राज्यावर सोपवलेलं आहे आणि राज्यकर्ते सगळे मताच्या पलीकडे काहीच करत नाहीत. सर्व काही सत्तेसाठी अशा पद्धतीनेच राजकीय वाटचाल चालू असेल तर हे आव्हान राज्यकर्ते कशा पद्धतीने पेलतील हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. म्हणजे जातीय व्यवस्थेच्या मुळाशीच विषमतेची बीजे असल्याने अशा सर्व जातीचा एकसंघपणा मानणे अतार्किक आहे असं मला वाटते. संविधानाने म्हणूनच नेहमी अनुसूचित जातींना कुठलीही एक जात न मानता जातीचा समूह मानलेला आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग वर्गीकरण करताना अशा जाती समूहांचे किती उपवर्ग तयार करणार, कुठल्या जातींना एका विशिष्ट म्हणजे वर्गात समाविष्ट करणार, तसे करताना कुठले निकष लावणार, केवळ आर्थिक निकषावर अशी विभागणी होऊ शकते का, याचाही आपल्याला गांभीर्याने विचार करावा लागेल. तसे जर सामाजिक स्तर समाविष्ट करावयाचा असेल तर त्यांच्या मोजमापाचे निकष कुठले असतील, या सर्व बाबी जर पारदर्शक, दोषरहित आणि समतेच्या तत्वाला बाधा न पोहोचविता अंमलबजावणी करायची असेल तर त्या निर्णायक ठरतील. याही पुढे जाऊन अनुसूचित जातीमधील प्रत्येक जातीमध्ये प्रगत आणि मागासलेले असे दोन वर्ग निर्माण झालेले आहेत. वर्गीकरणाचे निकष ठरविताना त्यांचा अंतर्भाव करून प्रत्येक जातीच्या लोकांवर सरसकट अन्याय किंवा कृपादृष्टी होणार नाही हे कटाक्षाने पाळावे लागेल. पण हे कसं पाळणार हा तो प्रश्न आहे. साधारण चार पाच वर्षामध्ये, चार पाच वर्गामध्ये त्यापेक्षा जास्त वर्ग अव्यवहार्य होण्याचा धोका आहे. जे एकोणसाठ जाती आहेत तर एका वर्गामध्ये वन टू थ्री असं जर करायचं असलं तर एका वर्गामध्ये चार पाच जातींचा समावेश करावा लागेल का काय? म्हणजे वर्गीकरण करताना एका वर्गातील समाविष्ट केलेल्या जातीवर पुन्हा अशा प्रकारचा अन्याय होणार नाही यासाठी काय करता येईल? या निकालामध्ये अनुसूचित जातींना क्रिमी लेयर पुरस्कृत केलेला केला आहे. पण आरक्षणाचा फायदा घेऊन गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये चांगले शिक्षण, नोकऱ्या मिळविल्यामुळे या जातीमध्ये अधिक आर्थिक सुबत्ता येऊन एक सुबक आर्थिक वर्ग तयार झालेला आहे. परंतु क्रिमी लेयर लावताना केवळ आर्थिक विकास हा निकष लावणे अन्यायकारक ठरणार नाही का, हेही तपासून पाहावे लागेल सरकारला. आर्थिक स्तर वाढल्याने त्यांचा सामाजिक स्तर वाढलेला आहे काय, हे म्हणजे वाढलेला आहे असं गृहीत धरून हा निकाल लागू करणं हेही अधिक गडबडीचं होईल का काय, त्यावर आपण पूर्णपणे विचार करून हा निर्णय घेतला पाहिजे. म्हणजे सामाजिक स्तर हा कशा पद्धतीने वाढतो, आपल्या समाजामधली जाती व्यवस्था किती घट्ट आहे, ते निर्मूलन होण्यासाठीचे प्रयत्न आपण किती केलेले आहेत आणि मग या सगळ्या ह्याच्यावर त्यांचा सामाजिक स्तर ठरत असतो. आणि म्हणून वाढलेलं आहे असं गृहीत धरणं चुकीचं ठरते असं मला वाटते आहे. जात हा धर्मसंस्थेचा मूळ गाभा असल्याने एकदा क्रिमिलेयर लावून आरक्षणातून बाहेर पडल्यानंतर खुल्या वर्गात स्पर्धा करताना त्यांच्या जातीमुळे त्यांना डावलले जाणार नाही याची काय शाश्वती ही सुद्धा आपल्याला तपासून पाहावी लागेल. कारण आपल्याकडं धर्माचा प्रभाव एवढा आहे आणि जाती व्यवस्थेचा तर त्यातून अधिक वाढतो आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या मते आंतरजाती विवाह हा जाती निर्मूलनाचा अत्यंत प्रभावी उपाय होता, परंतु आज विवाहाच्या बाजारामध्ये जाती अधिक घट्ट होताना दिसत आहेत. ऑनर किलिंग आणि दलित अत्याचाराच्या घटनांचा वाढणारा आलेख समाजामध्ये अनुसूचित जातींना सामावून घेण्याबाबत किती उदासीनता किंबहुना चीड आहे हे अधोरेखित करतो. तांत्रिकदृष्ट्या वरील बाबींवर तोडगा न मिळाल्यास वर्गीकरण आणि क्रिमीलेयर याची अंमलबजावणी अन्यायकारक आणि जातीमधील दुही अधिक गडद करणारी ठरू शकते. आणि अशा पद्धतीने जर हे होत गेलं आणि बेकारी सातत्याने वाढली, आर्थिक मागासलेपण आणि बेकारी यातून जे महाराष्ट्रामध्येच नाही तर सगळ्याच राज्यामध्ये प्रबळ जातीसुद्धा आता आम्ही कशा मागास आहोत ही सिद्ध करण्याची धडपड करत आहेत. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारला सुद्धा विचार करावा लागेल, केंद्र सरकारला सुद्धा विचार करावा लागेल. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालावर चर्चा करताना जातीविषयक मूलभूत चर्चा होणे आवश्यक आहे. लोकसंख्येच्या सत्याहत्तर टक्के लोकांना पन्नास टक्के मर्यादेत राखीव जागांवर सीमित करताना उर्वरित तेवीस टक्के लोकांना जे तीन चार प्रमुख जातींच्या प्रवर्गात मोडतात पन्नास टक्के जागांचे मेरिट त्यांच्या नावाखाली अघोषित आरक्षण आहे, याचा पुनर्विचार होणे गरजेचे आहे. क्रिमीलेयर किंवा तत्सम प्रक्रियेने खुल्या वर्गात येणाऱ्या खालच्या जातीच्या लोकांना मेरिटच्या समान संधी कायद्याने उपलब्ध होतील अशी तजवीज करण्याची आवश्यकता आहे. आर्थिक निकषावर क्रिमीलेयर लावण्यापेक्षा अनुसूचित जातीमधील जमातीमधील ज्यांच्या दोन पिढ्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे त्यांनी आपल्याच समाजातील वंचितांना आरक्षणाचे लाभ मिळावेत यासाठी आरक्षणातून बाजूला होणे किंवा त्या प्रकारचा कायदा करणे जास्त योग्य राहील. असे असताना आरक्षणातून बाहेर असलेल्या लोकांचे जातीचे सर्व पुरावे नष्ट करून सर्व सरकारी नोंदींमध्ये जात धर्मविरहित अस्तित्व कसे ठेवता येईल आणि कुठल्याही प्रकारच्या जातीभेदाला किंवा मेरिट असूनही डावलले जाण्याला कायद्याद्वारे कसा चाप लावता येईल याची तरतूद होणे गरजेचे आहे. आरक्षण संपवायचे तर सर्वप्रथम जात संपली पाहिजे. एकीकडे जातीविरहित समाजरचनेचा पुरस्कार करणे आणि दुसरीकडे आरक्षणाद्वारे वंचितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण राबविणे, यातून शिकून प्रगत होणाऱ्या वर्गाला आरक्षणातून बाहेर काढून जातीविरहित समाजात मानाचे स्थान मिळवून देणे अशी अभिसरणाची प्रक्रिया आरक्षणाचे खरे फायदे कालबद्ध पद्धतीने आणि कुठल्याही समाजावर कालातीत अन्यायाची भावना निर्माण न करता राबविता येईल. परंतु त्यासाठी जातीचे समूळ उच्चाटन हा एकमेव अंतिम आणि शाश्वत पर्याय आहे. हे स्वीकारण्याची तयारी भारतीय समाजाला दाखवावी लागेल. पण आपण पाहतो आहोत की आम्ही शाळेत असताना पुसू नका पुसू नका, जात कोणती पुसू नका, धर्म कोणता पुसू नका, अशा पद्धतीचे गीत शाळेमध्ये असायचे आणि जात सांगणं हे लाजीरवाणं वाटलं जायचं. पण अलीकडं पार्लमेंटमध्ये जात अनुराग ठाकूरने जाती निहाय जनगणना झाली पाहिजे म्हणली म्हणून विरोधी पक्ष नेते राहुल गांधींना तुमची जात कुठली आहे, ज्यांना जात माहीत नाही त्यांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी करावी काय असं म्हणणं आणि जातीचा उल्लेख पार्लमेंटमध्ये सुद्धा होणं आणि या सगळ्या गोष्टी जातीविरहित समाजाच्या दिशेने भारत वाटचाल करतो आहे काय यावर शंका उपस्थित करणारे आहेत. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की निकाल काही असला तर अंमलबजावणी आपण कशी करणार आहोत, अंमलबजावणीवर त्याचं यश अपयश अवलंबून असते. आणि म्हणून या अनुषंगाने या निकालाकडे आपल्याला पाहावं लागेल. सुप्रीम कोर्टाने अतिशय चांगला निकाल दिला, पण राज्यकर्त्यांनी राज्य सरकारवरती जबाबदारी जी सोपवलेली आहे, केंद्र सरकार राज्य सरकार जर त्याची अंमलबजावणी अचूक करू शकत नसतील तर खऱ्या अर्थाने वंचितांपर्यंत आरक्षण पोहोचेल का ही शंका आपल्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. मित्र हो, आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.